नमस्कार सर नमस्कार आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस हो आणि आता पाडवा आहे आणखी चार पाच दिवसानं मग तीस तारखेला हो नेमके शेतकऱ्याचे कांदे काढणं चालू आहे मका चालू आहे गहू आहे ज्वारी हो पिक आहे आणि कांदे तर सगळीकडे चालू आहे तर त्यांना म्हणा एकतीस तारखेपर्यंत कांदा काढून झाकून ठेवा एकतीस पर्यंत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हो म्हणजे मार्च एंड पर्यंत बर कारण की ना एक एप्रिल पासून ते सात एप्रिल पर्यंत हो oh. सात दिवस पाऊस पडणार राज्यात आपल्याला आपल्या संपूर्ण राज्यात हो oh, संपूर्ण राज्यात सात दिवस आहे आणि त्यातली त्यातनं नेमकं तुमच्या कांद्याच्या बेल्ट मध्ये जास्त पडणार आहे बर आता भागवाईच म्हटलं तर सगळ्यात जास्त मग उत्तर महाराष्ट्र बर कोकणपट्टी बर पश्चिम महाराष्ट्र जास्त पडणार बर म्हणजे तीन विभागात जास्त वाढणार आहे नुकसानच होईल कोकणात तर गारपीटच होणार आहे तुमच्या तिकडे नगरकड पण होईल गारपीट काही ठिकाणी गारपीट पण होईल हा गारपीट वारं पाऊस गारा बर साधारणतः आमच्याकडे कोणती तारीख राहील एक दोन तीन चे दरम्यान काय होणार आहे पाऊस समजा आज समजा तुमच्या नगरकड आला समजा श्रीरामपूरकडे आला तर लगेच एक दिवस पुन्हा गॅप जाईल पुन्हा तिसऱ्या दिवशी परत येईल की पुन्हा दोन दिवस थांबाल म्हणजे सात तारखेपर्यंत असं एक दोन तीन वेळेस राहणार नाही तर साधारण पाऊस किती पडेल पण दोन इंच तीन इंच का असं पाणी जास्त नाही जास्त पडणार कुठं पेंडवाल तर पडणार कुठं पाणी सुद्धा वाहत अरे बापरे हा चालेल मग आता मेसेज देतोय एकोणीस तारखेपर्यंत कांदे झाकून ठेवा म्हणा नंतर आणि होईल जर जास्तच पाऊस आहे वार वार जास्त याच्यात वारं विजा म्हणजे वादळ जास्त राहील कोकणात तर गारपीटच आहे कोकणात बर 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 चालेल मेसेज देतोय मग तर उन्हाळा कडक आहे बर बर आणि यावर्षी हॅलो आणखीन एक सांगतो हो गुढीपाड्याची वेळेस आठ दिवसामध्ये आबाळ गेलं ना उरतून हो तर त्या वर्षी पाऊस जास्त होता तुम्ही बघा ना आता गुढीपाड्याला तर आठ दिवस सारखा पाऊसच पडणार आहे म्हणजे पुढे पावसाळ्यात पडेल का पण जास्त आहे वर्षी खूप बर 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 चालेल चालेल तुम्ही घरी आहे का सर आत्ता आता मी आलो एक कन्नडजवळ आहे बर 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 कन्नडला एक कार्यक्रम आहे एक मकाचा प्रोग्राम आहे तिथं शेतकरी मिळावा